जाग जाग बायको तू माहेरी, लय तरास देती मला न दिवसा रातीला. कधी नाही दे तू चहा तर वेळेला, कधी खायला देत नाही तू वेळेला. जाग जाग बायको तू तर माहेरी, कस बघती आता डोळ मोठ करून. लय वैताग दिला, जा बाई तुझे तू.
कशानं वैताग दिले तुम्हाला?
कशाने दिलाय म्हणजे सकाळपासून डोकं जाम केलंय.
होय का?
हा.
आणि मी पोहोच बाबा तुमचं डोकं जाम केलंय.
अल्ला का ग बस आता तर तू.
पण नेमकं कुठनं जाम झाले मला ती तर दाखवा की.
आता कसं
कसा पंखा कसा दुरळा गेल्यावर जाम होतो तसं पवनच्या पप्पाचं पण डोकं जाम झालं. पण कुठं दिस कसं नाही आपल्याला जाम झाले म्हणते तर. फॅन कसा दुरळा आलेला दिसतो आपल्याला. खोला लागल का की डोकं नेमकं कुठल्या पार्ट्यापासून कुठल्या पार्ट्यापर्यंत खोला पवनचे पप्पा तवा दिसल.
देवा कशी माझ्या पदरात दिली तू हिला अशी.
देवाला काय म्हणताव काय देवाला काय तुमचं लगीन लावायला आता ज्योती उठते ती देवालाच म्हणते ती देवा.